एक जळगावमधून अत्यंत हृदयद्रावक घटना समोर आलेली आहे. उन्हाळी सुट्टी संपल्या की मुलांना शाळेची ओढ लागते, त्यानुसार त्यांची तयारी सुरू होते. म्हणजे अगदी नव्या वह्यापासून ते दप्तर ते नवीन गणवेश, यामुळे त्यांचा उत्साह गगनात मावत नसतो. परंतु काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. या मुलाचं सुयोग असं नाव आहे. सुयोग हा doctor Ulhas Patil English medium स्कूलमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिकत होता. आज शाळेचा पहिला दिवस होता. तो शाळेत गेला, मात्र त्यानंतर काही वेळातच त्याला भोवळ आली आणि तो जमिनीवर कोसळला. यातच त्याचा मृत्यू झाला. सुयोग हा गेल्या दोन वर्षापासून हायपर टेन्शन व उच्च रक्तदाबाने त्रस्त होता. त्याला पुणे येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेले जाणार होते. त्यापूर्वीच त्याच्यावर काळाने झडप घातली. अत्यंत हुशार अशा सुयोगच्या निधनाने शाळेसह संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. भोवळ येऊन खाली पडल्याने शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्याचा मृत्यू झालेला आहे. सुयोग भूषण बडगुजर, वय वर्ष तेरा असं या मृत विद्यार्थ्याचं नाव आहे. शाळेचा पहिला दिवस म्हटलं की सर्व विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावत नसतो, परंतु सुयोगसोबत अत्यंत वाईट घडलेलं आहे.